नमस्कार मित्रांनो, हे बोरीचं झाड आहे आणि बोरीच्या झाडाला सुगरणीचा खोपा टांगलेला आहे. पावसाळ्यात अंडे दिले असतील, पिले मोठाले झाले असतील आणि ते पिले आता उडून गेलेले. सुगरणीचा जो खोपा आहे तो खाली आहे. लिंबाच्या झाडाला, बोरीच्या झाडाला अगदी सुरक्षितपणे बनवलेला आहे. अगदी एखाद्या इंजिनियरने काहीतरी डोकं चालून कुठला तरी बंगला बनवावा, मोठा पॅलेस बनवावा, त्या प्रकारे असं छानसं घरटं बनवलेलं आहे सुगरणीचं. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, हे जे बहिणाबाईंचं गीत आहे, बहिणाबाईंची कविता आहे आणि त्या कवाई कवितेप्रमाणे सुंदरसं असं घरटं बांधलेलं आहे. खूप छान, अप्रतिम. आणि हा अनुभव घेण्यासाठी गुगलमध्ये सुगरणीचा खोपा मारू शकता, पण अस्तित्वात म्हणजे खरं जर पाहायचं असेल तर ग्रामीण भागात, गावात, खेड्यात, रानात, शेतात अजूनही असे सुंदर प्रकारे तुम्हाला खोपे सुगरणीचे, खास करून सुगन सुगरणीचे, कारण सुगरणी खोपा आपल्या पिलांसाठी पावसाळ्यात बांधती, जेव्हा हिरवळ पसरते सगळीकडे. जुलै ऑगस्टमध्ये अंडी देती आणि ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पिलं निघून आणि ते उडून जातात. पुन्हा तो झोका जो खोपा आहे तो खाली रिकामा झालेला आहे. बघू शकता रिकामा आहे, तिथं सुगरण नाही आहे, तिचं स्थलांतर झालेलं आहे. आणि खूप छानशा अशा ज्या आठवणी आहेत त्या शेतात आल्यावर, गावात आल्यावर, गावच्या घरच्या सगळ्या काही आठवणी ह्या इथंच मिळतील. ना कुण्या सोशल मीडियावर मिळतील, ना कुण्या मोठ्या फ्लॅट बँगलोजमध्ये मिळतील, या फक्त गावात रानात. हे बघा सुंदर असं सगळीकडे अजूनही हिरवळ आहे. आता सुगीचे दिवस, सुगीचे दिवस म्हणजे कापणी सरून जस्ट गहू वगैरे, गहू हरभरा पेरणी वगैरे चालू होतील आणि छानसं असं वातावरण आहे, खूप अप्रतिम. म्हणजे हा जर अनुभव घ्यायचा असेल तर तेवढ्यासाठी तुम्हाला थेट शेतात यावं लागेल, गावात यावं लागेल, रानात यावं लागेल. मक्का कापणी झालेली आहे. कुठंतरी मजुरांनी थोडेफार मक्याचे कणसं सोडले असतील तर ते बसतोय आम्ही. आणि हे बघा इथं कांद्याचं रोप टाकलेलं आहे आणि छान आहे. जस्ट अजून वीस पंचवीस दिवसांनी यांचं कांद्यांची लागवण होईल. ड्रिप सिस्टमने बियाणं टाकलेलं आहे, मशीनने पेरणी केलेली आहे. हे बघा छान असं. फक्त अवकाळी आलेल्या पावसामुळे बरंच रोप काही मेलेलं आहे. हे बघू शकता छान प्रकारे कांद्याचं रोप तयार झालेले आहे आणि वितीन अजून एखाद्या महिन्यानंतर सगळं रोप हे लागवडीला येईल. तोपर्यंत शेती तयार होणं शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
आणि जस्ट आता धावपळीचे कामं चालू आहेत म्हणून कुठेतरी थोडाफार वेळा दे देणं अशक्य होतं आहे. यूट्यूबसाठी असो किंवा तमाम भाऊ बहिणींना सपोर्टसाठी असो, तो प्लीज सहकार्य करा तोपर्यंत प्लीज. खूप खूप धन्यवाद. बघा सगळीकडे कामे चालू आहेत. शेती नांगरणे वगैरे सगळे ट्रॅक्टरनी चालू असतात आता सध्या, कारण बैलांना शक्य नाही. हे बघा छान असं. धन्यवाद. काम आहे, कामामध्ये सुद्धा थोडासा थोडासा व्हिडिओज बनवला आहे मी. धन्यवाद धन्यवाद.